पीक विम्याच्या मोठमोठ्या घोषणा करतात, पण पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या पदरात पडत नाही, हे मोठे वास्तव आहे. पीक विम्याची रक्कम हे आकडेवारी नुसतं कागदावर आहे का शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी वर्ग होणार आहे? पीक विम्याची अग्रिम रक्कम हे भेटली आहे यासंबंधित देखील बातमी प्रसारित झाली, पण शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग झाली का नाही ह्या देखील पाहण्याजोगा प्रश्न आहे. पीक विम्याचे 75% रक्कम हे शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या वर्ग होणार आहे हा सांगण्यात आलेल्या माध्यमातून बातम्या, पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे, याचा कधी ताळमेळ जुळणार आहे, या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण शेवटपर्यंत बघावा. न शेतकरी पुत्रांसाठी, आपल्या शेतकऱ्याच्या पुत्राच्या चॅनलसाठी नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर पीक विम्याची रक्कम ही या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेली आहे. किती लाख किती कोटीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे हे जमा करण्याचा शासन निर्देश देण्यात आलेले आहे. त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी हे पात्र संख्या आहे व कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना महसूल मंडळांना या पीक विम्याच्या 75% रकमेमध्ये हे पात्र करण्यास शासन निर्गमित केलेलं आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, कोणते शेतकरी हे सोयाबीन उत्पादक शेतकरी, कापूस उत्पादक शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी, तूर उत्पादक शेतकरी, मूंग उत्पादक शेतकरी, ज्वारी उत्पादक शेतकऱ्यांना pik vima 1 रुपयामध्ये काढलेल्या शेतकऱ्यांना pik vima हा कधीपर्यंत जमा होणार आहे, त्या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मागील अनेक दिवसापासून पीक विम्याचे 25% अग्रिम रक्कम दिल्याच्या बातम्या प्रसारित झालेल्या आहे. त्यानंतर 75% pik vima हा कधीपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे या देखील बातम्या प्रसारित होत्या माध्यमाच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, एकीकडे विमा कंपनीच्या अटी शर्ती 72 तासाच्या आत क्लेम करा नुकसान झाल्यास, अन्यथा 72 तासाच्या वर जर काळ लोटला तर आम्ही क्लेम करणार नाही, अशी त्यांचा निकष व नियम व अट आहे. पण जेव्हा 72 तासाच्या आतमध्ये क्लेम करायला सांगतात तर पीक विम्याचे परतफेड व पैसे देताना तुम्हाला अट का नाही, हे शेतकऱ्यांसाठीच अट का लागू करतात? या संबंधित देखील शासनाने नवीन धोरण आखून पीक विमा कंपनींना वठणीवर आणण्याचे काम करायला हवे. ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना अट आहे त्याचप्रमाणे पीक विमा कंपनीला देखील अट पाहिजे की ज्या शेतकऱ्यांना नुकसान झालं गारपिटीमुळे, अतिवृष्टीमुळे, रोगामुळे, ज्यामुळे त्या शेतकऱ्याच्या पिकाचं पूर्णतः जमीनदोस्त झालं, मातीमोल झालं पीक, त्यातून एकही रुपया मिळण्याची शाश्वती नाही आहे शेतकऱ्यांना. अशा शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये pik vima काढला शासनाच्या योजनेमार्फत प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत, तर त्या शेतकऱ्यांना आता 4-4 ते 5-5 महिने लोटून देखील जर शेतकऱ्यांच्या खात्यावर अग्रिम किंवा नंतरचे 75% पूर्ण रक्कम मिळत नसेल, pik vima काढून शेतकऱ्यांना फायदा काय? तो कशासाठी pik vima काढला? जेणेकरून त्यांना झालेल्या पिकाच्या नुकसानीची परतफेड कुठंतरी मिळायला हवी.